नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मोगऱ्याचे रोप लावा दारी, समृद्धी येईल घरी. रोप लावण्याची दिशा आणि लाभ काय आहेत, चला तर मग पाहूया. मोगऱ्याचे रोप लावल्याने कोणते फायदे होतात हे देखील आज आपण पाहणार आहोत. वसंत ऋतू हा मोगरा वळण्याचा काळ, मात्र त्यांची लागवड आतापासूनच केली तर कुठे ऋतुमानानुसार फुलं येतात. मोगरा केवळ सुगंध देत नाही तर घराचे वातावरणही बदलून टाकतो. ज्यांच्या अंगणात, बाल्कनीत मोगऱ्याचा घमघमाट येतो त्या घरामध्ये इतर घरांच्या तुलनेत वादविवाद कमी होतात, वास्तूची भरभराट होते आणि पैशाचा ओघ कायम राहतो. मोगऱ्याचे रोप लावलेली वास्तू सकारात्मक ऊर्जेने भरलेली असते. लक्ष्मी तेथे वास करते, तिथे कृपाहस्त त्या वास्तूवर कायम राहते. मात्र हे रोप योग्य दिशेला लावले नाही तर त्याचा लाभ होणार नाही, भरपूर प्रमाणात फुले येणार नाहीत. याचसाठीच मोगऱ्याचे रोप लावण्याआधी वास्तुनियम देखील माहिती पाहिजे. चला तर मग ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचे रोप योग्य दिशेने लावणे खूप महत्त्वाचे आहे. जर सर्व वास्तू नियमांचे पालन करून घरात मोगरा लावला तर घरात सुख आणि समृद्धी येते. वास्तू नियमांनुसार हे रोप ईशान्य किंवा उत्तर दिशेला लावावे. याशिवाय तुम्ही पूर्वेलाही मोगरा लावू शकता. रोपाला भरपूर सूर्यप्रकाश आणि ताजी हवा मिळेल या दृष्टीने ही दिशा परिणामकारक ठरेल. हे रोप तुम्ही घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा खिडकीजवळ लावू शकता, मात्र शौचालयाच्या किंवा बाथरूमच्या आजूबाजूला लावू नका. मोगऱ्याचे रोप काही कारणाने कोरडे पडले आणि ते पुन्हा चांगले होण्याचे चिन्ह नसेल तर ते वेलीच घराबाहेर काढणे चांगले, अन्यथा तेच रोप नकारात्मक ऊर्जा आकर्षून घेऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचे रोप योग्य दिशेने लावल्याने मानसिक ताण कमी होतो आणि घरातील वातावरण देखील शांत राहते. हे शुभ रोप घरातून नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत करते, वातावरणात सकारात्मक ऊर्जा वाढवते. कुटुंबातील सदस्यांमध्ये मानसिक तणाव राहत नाही, सदस्यांमध्ये एकोपा राहतो. वास्तूंमध्ये आर्थिक वृद्धी तसेच नात्यांमध्ये घनिष्ठता वाढवण्याचे काम हे सुगंधी रोप करते. मोगऱ्याचे रोप लावताना काय लक्षात ठेवावे? योग्य जागा निवडा. मोगऱ्याला भरपूर सूर्यप्रकाश आवडतो, त्यामुळे त्याला अशी जागा द्या जिथे त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल.
मोगऱ्याचे रोप लावण्याचे अनेक फायदे आहेत. सुगंधित फुले, सकारात्मक ऊर्जा आणि सौंदर्य तसेच वास्तुशास्त्रातील महत्त्व यामुळे मोगऱ्याचे रोप लावणे शुभ मानले जाते. मोगऱ्याचे रोप लावण्याचे फायदे. सुगंधित फुले. मोगऱ्याच्या रोपाला येणारी फुले अतिशय सुवासिक असतात. त्याचा सुगंध मनाला आणि घराला प्रसन्न ठेवतो. सकारात्मक ऊर्जा. असे मानले जाते की मोगऱ्याचे रोप घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात सुख शांती टिकून राहते. सुंदरता. मोगऱ्याची हिरवीगार पाने आणि पांढरी शुभ्र फुले घराच्या सौंदर्यात भर घालतात. औषधी गुणधर्म. मोगऱ्याच्या फुलांमध्ये काही प्रमाणात औषधी गुणधर्म देखील आहेत. याचा उपयोग काही सौंदर्य प्रसाधने आणि सुगंधी वस्तू बनवण्यासाठी होतो. वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचे रोप योग्य दिशेला लावल्यास घरात समृद्धी येते असे मानले जाते. नियमित पाणी द्या. मोगऱ्याला नियमित पाणी द्या, पण जास्त पाणी देऊ नका, ज्यामुळे कुजण्याची शक्यता असते. खत द्या. महिन्यातून एकदा सेंद्रिय खत द्या, ज्यामुळे फुले चांगली येतील. छाटणी करा. फुलांची छाटणी नियमितपणे करा, ज्यामुळे झाड चांगले वाढेल. मोगरा हे एक प्रकारचे फूल आहे ज्यामध्ये लहान पांढरी फुले असतात, जी खूप सुंदर असतात. जास्मिनम सॅम्बक हे त्यांचे वनस्पती नाव आहे. संस्कृतमध्ये मालती आणि मल्लिका म्हणून ओळखले जाणारे मोगरा फूल फिलिपिन्सचे राष्ट्रीय फूल मानले जाते. हे त्यांच्या सुंदर सुवासिक फुलांसाठी ओळखले जातात. उन्हाळ्यात ओळखले जाणारे असेच एक फूल म्हणजे मोगरा, जे आपण घरात ठेवतो आणि त्यावर इतर अनेक फुले उमलतात, ज्याचा सुगंध वर्षभर पाहण्यास मिळतो. उन्हाळा असा असतो जेव्हा मोगरा मोठ्या प्रमाणात पाहण्यास मिळतो. मोगरा फुलाचा इतिहास. मोगरा फुलाचा इतिहास खूप मोठा आहे, जो दक्षिण आशियातील सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाशी घट्टपणे जोडलेला आहे. विशेषतः भारतात मोगऱ्याच्या फुलाला खूप महत्त्व दिले आहे. दक्षिण आशिया हे मोगरा फुलाचे लागवडीचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात मोगरा विशेषतः महत्त्वाचा आहे, विशेषतः भगवान कृष्ण, ज्यांना मोगरा बनवलेल्या हारासह पाहिले जाते. मोगरा आयुर्वेदिक आणि इतर पारंपरिक भारतीय वैद्यकीय प्रणालीमध्ये त्याचा उपचारात्मक गुणांसाठी वापरला जातो. मोगरा फुलाचे फायदे. मोगऱ्याचे फूल, ज्याला काही वेळा अरबी चमेली किंवा चमेली सांबॅक म्हणून संबोधले जाते, त्याचे अनेक औषधी आणि उपयुक्त उपयोग आहेत. सुगंधी गुणधर्म. मोगरा त्यांच्या गोड आणि मोहक सुगंधासाठी अरोमाथेरपी आणि परफ्युमरीमध्ये अत्यंत मूल्यवान आहे. त्यांच्या सुगंधाचा मानसिक आराम आणि उत्साहवर्धक प्रभाव असल्याचे मानले जाते, ज्यामुळे ते तणाव कमी करण्यासाठी आणि विश्रांतीला प्रोत्साहन देण्यासाठी फायदेशीर ठरते. त्वचेची देखभाल. स्किन केअरसाठी मोगरा आवश्यक तेलाचे फायदे अत्यंत मूल्यवान आहेत असे मानले जाते. त्याचे मॉइश्चरायझिंग गुण त्वचेला हायड्रेट करून नितळ आणि अधिक लवचिक बनवतात. शिवाय मोगरा तेलामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि दाहक विरोधी गुण असतात, जे संवेदनशील त्वचेला शांत करण्यास मदत करतात आणि संक्रमणाची शक्यता कमी करतात. केसांची देखभाल. मोगरा तेल तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी चांगले आहे. हे केसांचे सामान्य आरोग्य वाढवते, टाळूचे पोषण करते आणि केसांच्या वाढीस प्रोत्साहन देते. टाळूला मोगरा तेल लावल्याने केसांचे कूप मजबूत होतात, कोंडा थांबतो आणि केस चमकदार होतात. विश्रांती आणि झोपेची मदत. मोगऱ्याचा शांत सुगंध आरामात मदत करू शकतो आणि तुमच्या झोपेची गुणवत्ता वाढवू शकतो. झोपायच्या आधी उबदार आंघोळीसाठी मोगरा तेलाचे काही थेंब टाकल्यास किंवा बेडरूममध्ये तेल पसरवल्यास शांत वातावरण निर्माण होण्यास मदत होईल, ज्यामुळे तुम्हाला शांत झोप येते. मूड सुधारणे. मोगऱ्याचा सुगंध मूड सुधारतो हे तर माहिती आहे. अरोमाथेरपीमध्ये मोगरा आवश्यक तेल किंवा इनहेल केलेल्या मोगरा फुलाचा सुगंध मूड सुधारण्यास, नैराश्याची लक्षणे कमी करण्यास आणि संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत करू शकते. अँटीऑक्सिडंट गुणधर्म. मोगऱ्यामध्ये समाविष्ट असलेले अँटीऑक्सिडंट्स मुक्त रॅडिकल्सपासून शरीराच्या संरक्षणात मदत करतात, पेशींना हानीपासून वाचवतात आणि जुनाट आजार होण्याची शक्यता कमी करतात. मोगरा मिसळलेल्या वस्तू वापरणे किंवा मोगरा चहा पिणे सामान्य आरोग्य आणि कल्याण वाढवू शकते. आपल्या घरी मोगरा कसा वाढवायचा? तुम्हाला पण तुमच्या घरी मोगऱ्याचे रोप लावायचे असेल तर आम्ही तुम्हाला खाली काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. एक, योग्य स्थान निवडा. तुमच्या मोगऱ्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळेल असे स्थान निवडा. आदर्शपणे दररोज किमान 4-6 तास थेट सूर्यप्रकाश मिळतो, कारण मोगऱ्याच्या फुलाला उबदार वातावरणाची आवश्यकता असते. योग्य माती तयार करा. निरोगी पाण्याचा निचरा होणारी माती निवडा, जी pH 6.0 ते 7.0पर्यंत असते. निचरा आणि सुपीकता वाढवण्यासाठी कंपोस्ट, पीट मॉस किंवा वृद्ध खत यांसारखे सेंद्रिय पदार्थासह भारी किंवा चिकणमाती माती सुधारित करा. आता मोगऱ्याची लागवड करा. मोगऱ्याची बियाणे, कलमे किंवा रोपवाटिकांमधून विकत घेतलेल्या वनस्पतीपासून वाढू शकतो. बियांपासून लागवड करताना उगवण दर वाढवण्यासाठी त्यांना संपूर्ण रात्र पाण्यात बुडवून ठेवा. कटिंग्ज किंवा बिया तयार केलेल्या मातीमध्ये कमीत कमी 12 ते 24 इंच अंतरावर असल्याची खात्री करा. आता रोपट्याला पाणी द्या. पाणी सतत ओलसर परंतु ओलसर न ठेवण्यासाठी मोगरा नियमितपणे पाणी द्या. वाढत्या हंगामात वसंत ते उन्हाळ्यात जास्त वेळा पाणी द्या. वापरादरम्यान मातीचा वरचा इंच कोरडा होऊ द्या. पाणी साचू नये म्हणून हिवाळ्यात पाणी पिण्याची कमी करा. वाढत्या हंगामात निरोगी विकास आणि भरपूर फुले येण्यास प्रोत्साहन देण्यासाठी महिन्यातून एकदा आपल्या मोगरा रोपाला संतुलित खत द्या. तुम्ही पाण्यात विरघळणारे खत, अर्ध्या ताकदीपर्यंत पातळ केलेल्या किंवा हळू सोडणारे दाणेदार खत लावू शकता. नियमितपणे छाटणीने मोगरा वनस्पतीची चैतन्य आणि आकार जपला जातो. फुलांच्या नंतर खराब झालेल्या किंवा मृत फांद्या काढून टाकण्यासाठी आणि पुन्हा वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी छाटणी करा. सहाय्य. तरुण मोगरा रोपांना आधार देण्यासाठी ट्रेलिस किंवा स्टेक्स वापरा, जेणेकरून ते सरळ वाढू शकतील. जर तुम्हाला मोगरा रोपे भिंतीवर किंवा कुंपणावर चढू इच्छित असतील तर त्यांना पुरेसा आधार द्या, कारण एकदा ते स्थापित झाले की ते चढू शकतात आणि पसरू शकतात. कीटक आणि रोगांचे नियंत्रण. मेलीबग्स, एफिड्स आणि स्पायडर माइट्स यांसारख्या सामान्य कीटकांकडे लक्ष द्या आणि आवश्यक असल्यास कडुलिंबाच्या तेलाने किंवा कीटकनाशक साबणाने त्वरित उपचार करा. बुरशीजन्य संसर्गापासून बचाव करण्यासाठी झाडाभोवती पुरेसा हवा प्रवाह असल्याची खात्री करा. एकत्र करणे आणि आस्वाद घेणे. मोगरा वनस्पती सहसा एप्रिल ते शरद ऋतूपर्यंत सुवासिक पांढऱ्या फुलांचे समूह तयार करतात. अरोमाथेरपी, सजावट किंवा आध्यात्मिक कारणासाठी आवश्यकतेनुसार फुले गोळा करा आणि त्यांचा मोहक सुगंध घ्या. अशा प्रकारे आपण पाहिलं की मोगऱ्याचे रोप लावा दारी, समृद्धी येईल घरी. रोप लावण्याची योग्य दिशा आणि लाभ देखील पाहिले. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.